पद्मश्री उज्वल निकम यांचा एकावन्न फूट हनुमान गडाला भेट. मड्डी वस्ती येथे सन्मानपूर्वक सत्कार. राष्ट्रपती नामनिर्देशित नवनिर्वाचित खासदार व प्रसिद्ध विधिज्ञ पद्मश्री उज्ज्वल निकम यांनी मड्डी वस्ती येथे असलेल्या एकावन्न फूट उंच हनुमानगड या पवित्र स्थळाला सोमवारी शुभदर्शन दिले. यावेळी त्यांनी श्री हनुमानाची पूजा करून परिसरातील भक्तांसोबत संवाद साधला. या विशेष प्रसंगी मी वडार महाराष्ट्र सोलापूर यांच्या वतीने नवनिर्वाचित खासदार प्रसिद्ध विधिज्ञ उज्ज्वल निकम यांचा सन्मान आणि सत्कार मी वडार महाराष्ट्र सोलापूर यांच्या वतीने करण्यात आला. फेटा, पुष्पहार, शाल आणि देऊन त्यांना गौरवण्यात आले. त्यांच्या आगमनाने परिसरात मोठा उत्साह निर्माण झाला होता. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांचे मनपूर्वक स्वागत केले. कार्यक्रमावेळी उपस्थितांना संबोधित करताना नवनिर्वाचित खासदार उज्ज्वल निकम म्हणाले, हनुमान गडासारख्या पवित्र स्थळी येण्याचा योग आला. ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. समाजहितासाठी माझ्याकडून शक्य तेवढे योगदान देण्याचा मी नेहमी प्रयत्न करतो आणि करीत राहीन. यावेळी अध्यक्ष नगरसेवक परिषद महाराष्ट्र राज्य भाजपा रामभाऊ जगदाळे, मी वडार महाराष्ट्राचे उपाध्यक्ष शंकर चौगुले, विश्वनाथ दुर्लेकर, लक्ष्मण विटकर, खान संघटना अध्यक्ष बाबूराव निंबाळकर पाटील, विष्णू मुधोळकर, अरुण चौगुले, बालाजी निंबाळकर, शंकर बाबूराव चौगुले, लहू बनपट्टे, राजू निंबाळकर, लक्ष्मण भैया विटकर, शट्टप्पा विडागोटे, शंकर जाधव पाटील, राजू चौगुले, नवनाथ निंबाळकर, स्थानिक कार्यकर्ते, मी वडार महाराष्ट्राचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि वडार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विधीमधले पितामह भीष्म आणि भारताचे नवनिर्वाचित खासदार, भावी मंत्री आपल्यासारख्या वडार समाजाच्या हनुमान जयंतीच्या इथं हनुमान मूर्तीकडे येऊन सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल महाराष्ट्रातल्या नव्हे भारतातल्या तमाम वडार समाजाचे खूप खूप धन्यवाद साहेब. अध्यक्ष.
त्यांचा वाढदिवस होता.
कधी आज?
दहा जुलै, दहा जुलै.
असं हो, बरं. या की.